Hello friends, welcome back to my channel. तर आजचा व्हिडिओ आहे 11 मेचा आणि आज आहे माझ्या मामाच्या मुलीचं लग्न. तर नांदूर नाक्याला कृष्णाई लॉन्सला होतं लग्न. तर खूप छान आहे व्हिडिओ, पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा.
स्वागत, सहर्ष स्वागत. वधूवरांचं आगमन होत आहे, आपण मध्ये जागा सोडायची आहे आणि त्यांचं आपण टाळ्या. या ठिकाणी आमचे अतिशय जवळचे मित्र, वंचित बहुजन आघाडीचे धडाडीचे कार्यकर्ते ॲडव्होकेट बालाजी भोकानी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. फेकण्याऐवजी टाळ्या वाजवा. स्टेजवर येताना आपल्या पायाची चप्पल बूट ही खाली काढायची आहे. स्टेजवर येताना आपण आपल्या पायाची चप्पल बूट ही खाली काढायची आहे. आमचे फोटोग्राफर बंधू असतील, सर्व मान्यवर असतील, जे जे या ठिकाणी स्टेजवर येतील त्यांनी आपल्या पायाची चप्पल बूट ही खाली काढायची आहे. या ठिकाणी आमच्या जे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या सभेच्या, या संस्थेच्या विवाह करारपत्रावरती सुरुवातीला या ठिकाणी निवडून वर आणि निवडून वधू यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या जातील. मान्यवरांनी आपल्या पायाची चप्पल बूट खाली काढायची आहे. वधूवरांच्या माता पित्यांनी वरती येऊन थांबायचं आहे.
ह्या ज्या उभ्या आहेत ह्या सर्व माझ्या मामी आहेत आणि ह्या ज्या रेड साडीमध्ये आहे माझ्या मम्मी शेजारी उभ्या
गोंदे, विशाल गणपत गोंदे, सॉरी,
आणि हे माझे सर्वात छोटे मामा आहे.
विशाल किशन गोंदे यांनी या ठिकाणी यायचं आहे. शारदाताई आले या संध्याला. गर्दी करू नका, पायाची चप्पल बूट खाली काढा, चप्पल बूट खाली काढा. शारदाताई दोंदे यांनी या ठिकाणी यायचे, उजव्या बाजूने या, आपलं स्वागत करण्यात येत आहे.
तर ह्या ज्या आहेत ह्या माझ्या मोठ्या मामी आहेत, त्यांना माझे व्लॉग्स खूप आवडतात बघायला, तर त्यांनीच मला सजेस्ट केलं होतं की हा व्लॉग काढ म्हणून.
सर्वांनी या ठिकाणी शांत.
पाहिलं, पाहिलं, पाहिलं त्यांनी.
चला, कृपया धम्ममंचावर जास्त गर्दी करू नये. आयुष्यमान रवींद्र शिंदे यांनी धम्ममंचावर यायचं आहे. हा मंगल परिणय सोहळा बौद्ध धर्माच्या विधीला अनुसरून या ठिकाणी संपन्न होत आहे. नववधूवरांचे माता पिता यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती पुष्प अर्पण करायचे आहे. चला, पोपट रंभाजी दोंदे व त्यांची सुयोग्य पत्नी. चला, पटकन चला. आयुष्यमान रमेश व हिरामण सुखदेव गांगुर्डे यांची भाची व सौ लता व आयुष्यमान पोपट रंभाजी दोंदे यांची कनिष्ठ कन्या. त्याचप्रमाणे धम्मोपासक चिरंजीव गणेश कालकथी श्रीधर वाघोजी संस्थे यांचे नातू आयुष्यमान दाखवणारे जगतवंदनीय विश्ववंदनीय विश्वाचे महागुरु शाक्यमुनी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वभूषण क्रांतिकारी महामानव, कोटी कोटी जनांचे संजीवनी दाते, भारतीय संविधानाचे थोर शिल्पकार, the symbol of knowledge, the father of modern India, परमपूज्य पिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना, कृतीला त्रिवार वंदन. तमाम भारतीयाची मातृसंस्था, the Buddhist Society of India, या भारतीय बौद्ध
समृद्धीचं जावो. धन्यवाद.
या ठिकाणी वधूवरांचे माता पिता त्यांनी धम्ममंचावर यायचं आहे. चला, पटकन चला. सुखद आहे बुद्धाचा जन्म, सुखद आहे सद्धम्माचा उपदेश, सुखद आहे संघ एकता, सुखद आहे धम्म स्वतंत्रता. अखिल Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā.
तर इथं स्टेजवर मामा मामी म्हणजेच नवरीचे मम्मी पप्पा आणि माझ्या मोठ्या मामी, तसेच मागे माझ्या मामाचे जे मुलं आहेत भाऊ, त्यांच्या मुली आहे, परत बहीण आहे, तिचा मुलगा आहे. हे बघा इकडे या दोघी पण माझ्या भाच्या आहेत, मामाच्या मुलाच्या मुली. इकडे भाऊ आहे मोठा मामाचा मुलगा, त्या वहिनी आहेत मागे, ताई पण आहे. ही ताई आहे मामांची मुलगी, हा तिचा मुलगा छोटा.
जास्त गर्दी करू नका. कृपया पायाची चप्पल बूट काढून घ्यायची आहे. कोणी धम्ममंचावर येताना पायाची चप्पल बूट घालून येऊ नये. कृपया धम्ममंचावर गर्दी करू नका. स्वच्छतेला विनंती आहे. त्याचप्रमाणे दोन परिवार. गडबड करू नका, बसून घ्या. महिला मंडळ शांतता ठेवायची आहे, कोणी आपसात बोलू नका. Sādhu, sādhu, sādhu. Buddha puja. Vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantatiṃ pūjayāmi.
Sakalavidyāvisuddhagānaṃ devarūpaṃ sujīva vimalacakkhuṃ gambhīraghoshaṃ gauravarṇaṃ sukhāya abhayacittaṃ sāstrasāsanamati jotiteja pañcasā naravara rakkhasujan uddhara bhagavantaṃ sakara bhaktikāja saudāra.
यांना आयुष्य लाभण्यासाठी परित्राण पाठ. Vipattipaṭibāhāya sabbasampattisiddhiyā sabbarogavināsāya bhave dīghāyudāyakaṃ sabbadukkhavināsāya bhave nibbānasantike bhante anuggāhaṃ katvā parittaṃ brūtha maṅgalaṃ. Samantā cakkavāḷesu atrāgacchantu devatā, saddhammaṃ munirājassa suṇantu saggamokkhadaṃ. Dhammassavanakālo ayam bhadantā, dhammassavanakālo ayam bhadantā, dhammassavanakālo ayam bhadantā. Ye santā santacittā tisaraṇasaraṇaṃ etaṃ lokaṃ tareva, bhummā bhummā ca devā guṇagaṇagahaṇabyāvaṭā sabbakālaṃ.
नको मारू बाळा.
Ete āyantu devā varakanakamaye.
Mārātirekamabhiyujjhitasabbarattiṃ ghorampanāḷavakamakkhamathaddhayakkhaṃ khantīsudantavidhinā jitavā munindo taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni.
ह्या दोघी पण माझ्या बहिणी आहेत, आत्याच्या मुली आहे.
गळ्यात पुष्पमाला अर्पण करायची आहे. आपल्या हातात जे पुष्प दिलेले आहे, या पुष्पांचा वर्षाव करून या वधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्ध, भरभराटीचं जावो अशी बुद्धचरणी मंगल कामना करायची आहे. वाजंत्र्यांनी 2 मिनिटं वाजवून आपलं वाजवून थांबवायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
शांतता राखा, शांतता राखा, शांतता राखा.
काय?
हा, 2 मिनिटं.
आ गया क्या? क्यों मस्ती कर रहा है तू?
चला, खाली करा, हात खाली करा. ओके, हां, हात थोडा खाली करा.
जा जा तिकडं. अरे चिकी, तू साईडला हो ना बाळा, सरका ना. चिकी, पडशील ना.
एक मिनिट थांबा. सॉरी सॉरी किशोरदा, एक मिनिट हा. एक गाडी पडा. हो हो, मदन भाऊ, अहो, काय ओळख आहे का नाही? असं आहे.
तो काही करतो, जाऊ दे. सांग ना त्या दीदीला. ए चिकी, तुझं नाव सांग दीदीला. आमची माऊ आहे ही. हाय कर सगळ्यांना. हा.
ही पण माझी भावाची मुलगीच आहे, म्हणजे मामांच्या मुलाची मुलगी, ज्या मोठ्या मामा आहेत ना त्यांची नात.
ह्या माझ्या लाडक्या भाच्या आहेत, काव्या, संबोधी, अजून पण आहे पण त्यामध्ये तर मी ब्लॉगमध्ये घेईन त्यांना पण.
त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि इकडे शेजारीच लॉन आहे, तर तिथे खेळण्यासाठी आला होता चिकी. तर भरपूर असे लहान मुले इथे खेळत होते.
चला, आता हा व्हिडिओ इथेच एंड करते. हा आहे लग्नाचा पार्ट 1. तर पार्ट 2 जो आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पार्ट 2 दिसेल, तो पण नक्कीच बघा.